महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Vidarbha news माझा चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. Vidarbha news माझा, आवाज जनसामान्यांचा. तालुका क्रीडा अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष, दिग्रस शहरातील कोट्यवधीचं क्रीडा संकुल अंधारात. दिग्रस शहरातील क्रीडा संकुलाची परिस्थिती दिवसेंदिवस अधिकच चिंताजनक बनत आहे. संध्याकाळी लाईट बंद असल्यानं परिसर पूर्ण अंधारात जातो आणि नियमित सरावासाठी येणाऱ्या युवक युवतींचा सराव विस्कळीत होतो. अंधारामुळे होणारं संभाव्य अपघात आणि सुरक्षिततेअभावी वाढणारे धोके यामुळे सरावासाठी येणारे युवक युवती मोठ्या अडचणीत आहे. याशिवाय मैदानाची निगा राखली जात नाही, स्वच्छतागृहे वापरण्यायोग्य नाही, पाण्याची सोय नाही, तसंच इतर आवश्यक साधनसामग्रीचा देखील अभाव ठळकपणे जाणवतो. शासनानं कोट्यवधींचं बांधकाम उभे केले असले तरी प्रत्यक्ष वापराच्या वेळी सुविधा नसल्यानं क्रीडा संकुल निरुपयोगी ठरत असल्याची नाराजी व्यक्त केली जात आहे. क्रीडा संकुलाच्या व्यवस्थापनाकडे तालुका क्रीडा अधिकाऱ्यांनी गंभीरपणे लक्ष दिले नसल्यानं ही परिस्थिती निर्माण झाली आहे. सततच्या तक्रारी असूनही सुधारणा न झाल्यानं युवकांमध्ये तीव्र असंतोष पसरलाय. संकुल पुन्हा कार्यक्षम करण्यासाठी लाईट सुरू करणं, सुविधा दुरुस्त करणं आणि नियमित देखरेख सुनिश्चित करण्याची मागणी आता जोर धरत असून प्रशासनानं त्वरित पावलं न उचलल्यास आंदोलनाचा इशारा स्थानिक क्रीडाप्रेमींनी दिलाय.